The Daily. नागपूरमध्ये बावीस फेब्रुवारीला भारत मुक्ती मोर्चाचा आर एस एस मुख्यालयावर धडक मोर्चा. बावीस फेब्रुवारी दोन हजार सव्वीस रोजी सकाळी दहा वाजता इंदोर चौक ते महाल आर एस एस मुख्यालय नागपूर. ओडिशातील कटक येथील अधिवेशनावर घातलेल्या बंदीचा निषेध. वामन मेश्राम, राष्ट्रीय अध्यक्ष, भारत मुक्ती मोर्चा आणि चौधरी विकास पटेल, बहुजन क्रांती मोर्चा, राष्ट्रीय पिछडा वर्ग मोर्चा, शेकडो संघटना. संविधानानं दिलेल्या अभिव्यक्ती स्वातंत्र्यावर गदा येत असल्याचा आरोप करत येत्या बावीस फेब्रुवारीला नागपुरात बहुजनांचा महामोर्चा धडकणार आहे. भारत मुक्ती मोर्चाचे राष्ट्रीय अध्यक्ष वामन मेश्राम यांच्या नेतृत्वात हा एल्गार पुकारण्यात आला असून थेट आर एस एस मुख्यालयावर हा मोर्चा काढला जाणार आहे. ओडिसातील कटक इथं होणाऱ्या संघटनेच्या राष्ट्रीय अधिवेशनाला प्रशासनानं ऐनवेळी बंदी घातली होती. या कारवाईचा निषेध करण्यासाठी यवतमाळच्या पत्रकार परिषदेत सुनील गवई आणि बिमोद मुदाणे यांनी आंदोलनाची घोषणा केली. कटक घटनेचे पडसाद आता नागपुरात उमटणार असून या महामोर्चात लाखो लोक सहभागी होण्याची शक्यता आहे. कटक अधिवेशनाला पुन्हा परवानगी द्या, ओबीसींची जातनिहाय जनगणना करावी, ईव्हीएम ऐवजी बॅलेट पेपरवर निवडणुका घ्याव्यात, अभिव्यक्ती स्वातंत्र्याचं उल्लंघन करणाऱ्या दोषींवर कारवाई व्हावी, अशा या प्रमुख मागण्या आहेत. या आंदोलनासाठी नागपूर प्रशासन सतर्क झाले असून संपूर्ण देशाचं लक्ष या ऐतिहासिक मोर्चाकडे लागले आहे.
पासून या आंदोलनाचे टप्पे सुरू झालेले आहे आणि आत्ताच आपल्याला यांनी भारत मुक्ती मोर्चाच्या माध्यमातून आपल्याला सांगितलेलं आहे. तर जे माननीय वामन मेश्राम साहेब आणि बामसेफचे राष्ट्रीय अध्यक्ष तथा भारत मुक्ती मोर्चाचे राष्ट्रीय अध्यक्ष, त्याचबरोबर सहनेतृत्व म्हणून चौधरी विकास पटेल यांच्या नेतृत्वामध्ये सहनेतृत्वामध्ये जे आंदोलन पुकारलेलं आहे, आर एस एसच्या हेडक्वार्टरवर महामोर्चाचं जे आयोजन केलेलं आहे ते यासाठी केलेलं आहे की ओबीसीची जातनिहाय जनगणना झाली पाहिजे आणि ई व्ही एमच्या माध्यमातून जे आज मतं चोरीला जात आहे आणि जे निवडून यायला नाही पाहिजे ते निवडून येत आहे आणि जे निवडून यायला पाहिजे ते निवडून येत नाही आहेत आणि मताची चोरी करून हे जे सरकार आहे, केंद्र सरकार असो राज्य सरकार असो, हे केंद्र सरकार आणि राज्य सरकार लोकांच्या मताची चोरी करून या देशामध्ये R S S B J पीचं सरकार स्थापित करत आहे आणि लोकांच्या हक अधिकाराचं हनन करत आहे. आणि कटक येथे सुद्धा राष्ट्रीय पिछडा वर्ग मोर्चा आणि भारत मुक्ती मोर्चाच्या माध्यमातून जे असलेलं जे काही अधिवेशन होतं ते अधिवेशन दोन महिन्यापूर्वी त्यांची घेतलेली परवानगी ही दोन दिवसात लगेच नाकारली आणि ते अधिवेशन रद्द करण्यात आलं. त्यामुळे आज जे होत आहे मताची चोरी आणि ओबीसीची जातनिहाय जनगणना जी होत नाही आहे, त्यामुळे जे वामन मेश्राम साहेब आणि चौधरी विकास पटेल साहेब यांनी जे आंदोलन पुकारलेलं आहे बावीस फेब्रुवारीला नागपूरच्या हेडक्वार्ट हेडक्वार्टरवर आर एस एसच्या हेडक्वार्टरवर जो मोर्चा जाणार आहे त्यासाठी लाखो लोक त्या ठिकाणी जाणार आहेत. त्याचबरोबर यवतमाळ आणि वाशिम जिल्ह्यातून सुद्धा लोक जाणार आहेत. ते हजारो लोक आमच्या बहुजन मुक्ती पार्टीच्या वतीने सुद्धा जाणार आहेत आणि त्यामुळे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.